दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. उरण येथील कुमारी यशस्वी शिंदे हिची अत्यंत क्रूरतेने व मानवतेला काळीमा फासणारी हत्या करण्यात आली आहे. या प्रकारामुळे केवळ महाराष्ट्रच नव्हे तर पूर्ण देश हादरला आहे. तसेच या घटनेमुळे श्रद्धा वालकर, रुपाली चंदनशिवे, सोनम शुक्ला या प्रकरणाची आठवण संपूर्ण देशाला झाली आहे. सर्व स्तरातून याचा निषेध व्यक्त केला जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर या घटनेचा Nashik जिल्ह्यात देखील निषेध व्यक्त करण्यात आला असून यावेळी प्रशासनाला निवेदन देऊन हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी मागण्या केल्या. यात यशस्वीची हत्या करणाऱ्या नराधमाला, या आरोपीला तात्काळ भर चौकात फाशी देण्यात यावी. तसेच राज्यातून महिला आणि मुली हजारांच्या संख्येने बेपत्ता होण्यामागे काही षडयंत्र तर नाही ना, यामागे लव्ह जिहाद प्रकार तर नाही ना, याचीही चौकशी करण्यात यावी. त्यासाठी गृह खात्याने स्वतंत्र पथक नेमावे, यासारख्या अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी नायब तहसीलदार श्री नरेंद्र जगताप यांनी प्रशासनाच्या वतीने निवेदन स्वीकारले. तर प्रशासन वेगवेगळ्या योजना देत आहे, पण आमच्या सुरक्षेचं काय, असा प्रश्न यावेळी येथे उपस्थित महिलांनी केलाय.
नवी मुंबई उरण येथे नुकतीच यशस्वी शिंदे या 22 वर्षीय युवतीची धर्मांध दाऊद शेख नावाच्या धर्मांध युवकांनी लव जिहादच्या नावाखाली निर्घृण हत्या केलेली आहे आणि ही महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही Nashik येथे जिल्हाधिकारी कार्यालयात समस्त हिंदुत्ववादी संघटना, रणरागिणी शाखा, महिला संघटना, या ठिकाणी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अशा अनेक संघटना या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत. या ठिकाणी आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही काही मागण्या पण प्रशासनाला करत आहोत की हा जो दाऊद शेख आहे तर याला भर चौकात फाशी देण्यात यावी. त्याचबरोबर मागच्या 3 वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास 1 लाख मुली बेपत्ता झालेल्या आहेत. यामागे काही मोठं षडयंत्र तर नाही ना, लव जिहाद तर नाही ना, याची सखोल चौकशी करण्यासाठी स्वतंत्र पथक नेमण्यात यावं. ज्याप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये लव जिहादच्या विरोधात कठोर कायदे करण्यात आले, यावर कारवाई करण्यासाठी अँटी स्क्वॉड पथक नेमण्यात आलं, त्या धर्तीवर महाराष्ट्रातही हे पथक नेमण्यात यावं. ज्या मुली आहेत, आज मोठ्या प्रमाणावर मुलींवर अत्याचार होत आहेत, या मुलींना वेगवेगळ्या योजना प्रशासन देत आहे, पण आमची मागणी आहे की आमची खरी आवश्यकता आहे की मुलींना स्वसंरक्षणाची, तर शासनाच्या वतीने सगळ्या शाळा कॉलेजमध्ये मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात यावे, मुलींच्या सुरक्षेची व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणी आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून करतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
यावेळी रणरागिणी शाखा, भारतीय स्त्री शक्ती, हिंदू जनजागृती समिती, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, सकल हिंदू समाज, विश्व हिंदू सेना, ब्राह्मण महासंघ, हिंदू जनसंपर्क कार्यालय, निर्भय महाराष्ट्र पार्टी याचबरोबर अनेक धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, हिंदुत्वनिष्ठ व अधिवक्ता जिल्हाधिकारी कार्यालयात एकत्र जमले होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.